नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण उपवासाचे थालीपीठ कशा प्रकारे तयार करायचे हे पाहणार आहोत. आता हे उपवासाचे थालीपीठ तयार करण्यासाठी जी तयार होणारी भाजणी आहे ती सुद्धा मी तुम्हाला घरच्या घरीच अगदी कमी साहित्यामध्ये कशा प्रकारे तयार करायची हे सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये दाखवले आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर सर्वात आधी आपण थालीपीठाची लागणारी भाजणी कशी तयार करायची ते बघूया. त्यासाठी इथे मी एक कप शाबू तांदूळ, एक कप वरीचे तांदूळ, एक कप राजगिरा घेतलेला आहे. त्यानंतर एक चमचा जिरं घेतलेलं आहे. सर्व जिन्नस इथे आपल्याला समप्रमाणामध्ये घ्यायचे आहे. आता हे सर्व घेतलेले जिन्नस आपल्याला मंद गॅसवर अगदी हलकासा वास सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. ह्याची भाजणी अगदी कडक प्रमाणात नाही करायची, हलकासा असा सुगंध सुटेपर्यंत आपल्याला साधारणतः तीन ते चार मिनिटं आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचे आहे. बघा अशा प्रकारे मी त्या शाबू तांदूळ भाजून घेतले. त्यानंतर अगदी दोन ते तीन मिनिटं इथे मी हा राजगिरासुद्धा भाजून घेणार आहे. बघा अशा प्रकारे इथे राजगिरासुद्धा माझा भाजून झालेला आहे. त्यानंतर वरीचे तांदूळ भाजून घेऊया. भाजणी आपल्याला अगदी कडक प्रमाणात करायची नाहीये, अगदी हलकेसे आपल्याला हे फक्त सर्व जिन्नस गरम करून घ्यायचे आहे. बघा अशा प्रकारे तिन्ही गोष्टी आता इथे माझ्या भाजून झाल्या आहेत. त्यानंतर घे घेतलेले एक चमचा जिरंसुद्धा आपण हलकेसे भाजून घ्यायचे. बघा आता अशा प्रकारे सर्व जिन्नस आता आपल्या इथे भाजून तयार आहे. आता ह्या भाजणीला आपल्याला अगदी कोमट असे करून घ्यायचे आहे. गरम गरम असताना हे पीठ कधीच दळायचे नाही. भाजणी कोमट झाल्यानंतर आपण आता हे मिक्सरमधून बारीक ह्याचे पीठ तयार करून घेणार आहोत. बघा अशा प्रकारे मी सर्व जिन्नस आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आणि त्याचे अशा प्रकारे पीठ तयार करून घेतले आहे. बघा इथे अशा प्रकारे सर्व माझे हे पीठ दळून झालेले आहे. आता आपण थालीपीठ करायला सुरुवात करूया. आता इथे मी त्याच पिठामधील दोन कप थालीपीठाची भाजणी घेतलेली आहे. इथे मध्यम आकाराचा एक बटाटा मी किसून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये मी चवीनुसार हिरवी मिरची घालणार आहे. दोन चमचे मी इथे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, एक चमचा दही घातलेले आहे आणि चवीनुसार यामध्ये मी मीठ घालत आहे. आता जर तुम्ही उपवासाला जर कोथिंबीर खात असाल तर तुम्ही यामध्ये कोथिंबीरसुद्धा घालू शकता. सर्व आता आपल्याला घातलेले सामान पिठामध्ये व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर यामध्ये थोडे थोडे असे पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे आहे. पीठ जास्त प्रमाणात कडक न मळता अगदी मऊसर असे आपल्याला हे मळून घ्यायचे आहे. जसे आपण गव्हाचे पीठ मळतो त्या प्रमाणात आपल्याला हे पीठ मळायचे आहे.
बघा, मी इथे थोडे थोडे असे पाणी घालून हे पीठ व्यवस्थित असे मळून घेत आहे. बघा, अशा प्रकारे इथे माझे आता पीठ मळून झालेले आहे. आता आपण ह्याचे थालीपीठ थापून घेऊया. त्यासाठी एक सुती असा कपडा घ्यायचा, तो कपडा आपल्याला पूर्ण ओला करून घ्यायचा आहे. त्यानंतर कपड्याला थोडेसे पाणी लावायचे आणि आपल्याला मध्यम आकाराचा पिठाचा एक गोळा घेऊन अशा प्रकारे थालीपीठ थापून घ्यायचे आहे. थालीपीठ अगदी जाड किंवा अगदी पातळ न थापता मीडियम असे आपल्याला इथे थापून घ्यायचे आहे. बघा, आता अशा प्रकारे मी इथे थालीपीठ थापून घेत आहे. अशा प्रकारे मी बोटाच्या साहाय्याने इथे त्याला एक छोटे छोटे असे होल पाडून घेतलेले आहेत. आता गॅसवरती मी एक तवा गरम करण्यासाठी ठेवला, त्यामध्ये आपण थोडेसे तेल घालायचे आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला थालीपीठ खरपूस असे तव्यावरती भाजून घ्यायचे आहे. तुम्ही इथे तेलाऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता. बघा, छान असे आता आपल्या इथे थालीपीठ सुद्धा तयार झालेले तुम्हाला दिसत आहे. त्यानंतर दोन्ही साईडनी व्यवस्थित असे आपल्याला खरपूस थालीपीठ हे भाजून घ्यायचे आहे. दोन्ही साईडनी थालीपीठ भाजून झाल्यानंतर आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता ह्या थालीपीठासोबत खाल्ली जाणारी जी चटणी आहे ती कशा प्रकारे तयार करायची हे मी तुम्हाला दाखवते. मिक्सर जारमध्ये मी एक कप इथे ओले खोबरे घेतलेले आहे. त्यानंतर चवीनुसार ह्यामध्ये आपण हिरवी मिरची घालायची आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालायचे, थोडेसे पाणी घालायचे आणि जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात असाल तर यामध्ये कोथिंबीर घालून आपल्याला ह्याची चटणी तयार करून घ्यायची आहे. बघा, आता इथे माझे गरमागरम असे उपवासाचे थालीपीठ, त्यासोबत आपण तयार केलेली ही उपवासाची चटणी आणि दही अशा प्रकारे तयार झालेली आहे. अगदी दह्यासोबत किंवा चटणीसोबत हे थालीपीठ अगदी कुरकुरीत क्रिस्पी असे तयार होते आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागते. सारखे उपवासाला खिचडी अगर खाण्याचा कंटाळा आला असेल तर अशा प्रकारचे थालीपीठ नक्की तयार करून बघा, खूप चवीला छान आणि अप्रतिम लागतात. चला, जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.